ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये कोर्ट रूम मध्ये धूम धडाका झालेला आहे. अर्जुनने कुणालाही न सांगता प्रियाचा डिलीटेड व्हिडिओ रिकव्हर करत सायलीला सुद्धा माहित नसताना कोर्टात आणला आणि दस्तूर खुद्द दामिनी देशमुख, दस्तूर खुद्द रविराज किल्लेदार सगळ्या सगळ्यांची बोलती एका झटक्यात बंद करून टाकलेली आहे. आतापर्यंत रविराजांनी सायलीवरती उलटी केस टाकलेली असते. सायलीने व्हिडिओ ठेवलाय म्हणून रविराजांनी केस टाकले, पण ही केस टाकल्यावरती चिडलेला अर्जुन आपल्या बायकोला खरं सिद्ध करण्यासाठी साम दाम दंड भेद सगळ्याचा उपयोग करून रविराजांनी जी सायलीवरती केस टाकले त्या केसला उत्तर देत डिलीटेड व्हिडिओ रिकव्हर करत प्रियाचे धाबे असे दणाणलेत आणि रविराजांचा दावा असा पलटवून लावलाय. एकाच वेळेला अर्जुन दोन केस खेळतोय, कारण रविराजांनी सायलीवरती दावा केलाय की माझ्या रू माझ्या मुलीच्या रूममध्ये जाऊन प्रायव्हसी भंग केलेली आहे आणि त्याच वेळेला अर्जुनने त्याला उत्तर देत प्रायव्हसी भंग नाही तर तुमच्या खोटारड्या प्रियाचा सगळा कच्चा चिठ्ठा हा तुमच्या समोर, आता सांगा याला आता काय म्हणाल तुम्ही, हे सिद्ध करत दामिनी देशमुखला ही मुलगी फ्रॉड आहे, ही मुळातच तन्वी नाहीये आणि ही मुळातच साक्षीची खोटी साक्ष देते हे पण सिद्ध केले. एका दगडात दोन पक्षी कसे मारलेत? रविराजांनी नोटीस दिल्यावरती अर्जुनने नक्की व्हिडिओ कसा रिकव्हर केलाय, कोर्टात दामिनी देश यांची नक्की काय अवस्था झाले सगळं सगळं पाहू. इकडे प्रिया घरी आलेली आहे. घरी आल्यावरती प्रिया या सगळ्यामध्ये आता पाहते प्रतिमा सारखं कौतुक करत असते. प्रतिमा कौतुक करत असते की सायली अशी, सायली तशी, सायली हे करते किंवा सायलीमुळे आज हे सगळं झालेलं आहे. आणि त्यावेळेला आता रविराज घरी आल्यावरती प्रतिमा सांगते, खरं सांगायचं तर आज सायलीमुळे आपल्याला हा दिवस बघायला मिळालाय. सायलीने आपल्या सगळ्यांच्या मधला दुरावा दूर केलेला आहे आणि आपली फॅमिली एकत्र आणलेली आहे. मला काय वाटतं माहितीये का तन्वी, तू आता तिथे सायली सोबत उगाचच वाईट वागू नकोस आणि ना तिला त्रास होईल असं काही वागू नकोस. यावरती प्रिया म्हणते, आई मला माहितीये की तुला सायली खूप आवडते, पण खरं सांगू का तर ही सायली आहे ना, ही माझ्या आयुष्याला लागलेलं ग्रहण आहे. तुला माहित नसेल तिने काय केलंय. रविराज म्हणतात काय झालंय? यावरती प्रतिमा म्हणते काय बोलतेस तू, सायली काही चुकीचं करणार नाही. तिच्या मनात जर का खोट असती तर या सगळ्यामध्ये तिने आता या सगळ्यामध्ये तुला आता वडिलांच्या जवळ आणलं असतं का, तू सांग बरं मला. यावरती प्रिया सांगते ठीक आहे, मी आता जे काही सांगणार आहे ना ते सत्य ऐकून तुम्हाला समजेल की सायली किती मोठी फ्रॉड आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात काय झालं? त्यावरती प्रिया सांगते बाबा प्रत्येक वेळेला ती या सगळ्यामध्ये आता मला ती प्रत्येक वेळेला मला आता परीक्षा द्यायला लावते आहे. यावरती रविराज म्हणतात, काय बोलतेस, कसली परीक्षा? त्यावरती ती सांगते की तिला अजूनही वाटतं की काहीतरी मी खोटं बोलतेय. तिने चक्क काय केलं माहितीये का, माझ्या रूम मध्ये कॅमेरा लावला, कॅमेरा लावून आमचे प्रायव्हेट क्षण ती आता पाहायला बघत होती. किती नीचपणाचा कळस आहे तुम्ही मला सांगा. त्या घरात राहणं माझं दुरापास्त झालेलं आहे, त्या घरामध्ये राहायला मला जमत नाही. पण खरं सांगू का, मी फक्त त्या घरामध्ये राहते ती म्हणजे अश्विनच्या प्रेमापोटी आणि या घरची काळजी घेण्यासाठी. खरं सांगू तर अर्जुनने पण त्याचं समर्थन केलं. तो पण म्हणतोय की हो, तुमची मुलगी फसवतीये आमच्या सुभेदार फॅमिलीला. बाबा मी त्यांना फ्रॉड वाटते का? रविराज किल्लेदार यांची मुलगी फ्रॉड असू शकते का, तुम्ही सांगा. आणि बाबा कसं आहे, त्यांना काय वाटतं माहितीये का, बाबा माझ्या बाजूनेच नाहीयेत ना, त्यामुळे ते हे सगळं करू शकतात. रविराज म्हणतात, असं आहे का, मी बघतो काय केलं होतं, याचा पुरावा आहे का, कोणी याची साक्ष देऊ शकेल का? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, साक्ष साक्ष म्हणजे सगळे जण साक्ष देतील, कारण या सगळ्यामध्ये आता घरचे सगळे होते आणि सगळ्यांनी तिला चांगलंच फटकारलंय. रविराज म्हणतात, ठीक आहे, मग तिकडे आता अश्विनला कोर्टात घेऊन ये, आपण हिच्यावरती डायरेक्ट केस टाकूया. असं म्हणत रविराज प्रिया प्रियाचं बोलणं ऐकून सायलीला समन्स पाठवतात. प्रतिमा सांगत असते, ऐका ना, प्रत्येक गोष्टीची शहानिशा आधी करून घेऊया, मग आपण करूया. रविराज कसले ऐकतायत, आपल्या मुलीच्या प्रेमामध्ये आंधळे झालेले रविराज सगळं सगळं विसरून जातात की ज्या मुलीच्या प्रेमात आपण आंधळे झालोय, पण त्याच मुलीला आपल्याजवळ आणण्यासाठी सायलीने इतकं मोठं पाऊल उचललंय हे चक्क ते विसरून जातात. आणि हे विसरून या सगळ्यामध्ये आता ते हे नाटक सगळंपणे विसरून ते आता सायलीला नोटीस पाठवतात. इकडे आता सायलीला ती नोटीस येते. ज्या वेळेला सायलीला नोटीस येते त्यावेळेला प्रिया बाजूलाच उभी असते आणि प्रिया सांगायला, काय सायली, रविराज किल्लेदार यांनी पाठवलेली नोटीस आली ना, तू माझ्या रूम मध्ये जे काही कॅमेरा बसवला होतास ना, त्या कॅमेरा बसवल्याचं हा तुला शिक्षा आहे. ही शिक्षा तुला अशी काही भोगावी लागणार आहे ना की या सगळ्यामध्ये आता तुझे धाबे दणाणणार आहे. जा जा, तुझ्या वकील नवऱ्याला विचार की आता या सगळ्यामध्ये काय ऍक्शन घ्यायची आहे, जा जा. असं म्हणत ती आता इकडे सायलीला मुद्दामच इकडे हे सगळं नाटक करायला लागते. तोपर्यंत मग सायली ती नोटीस घेऊन अर्जुनकडे येते. अर्जुनकडे ती नोटीस घेऊन ज्या वेळेला ती येते त्यावेळेला मग आता अर्जुन तिला म्हणतो, ही कसली नोटीस? सायली सांगायला लागते, अहो रविराज काकांनी मला ही नोटीस पाठवले, या त्याच्यामध्ये त्यांनी मला सांगितले की तुम्ही माझ्या मुलीची प्रायव्हसी भंग करताय, दुसऱ्या कोणाच्या बेडरूम मध्ये प्रायव्हसी भंग करण्यासाठी जी सगळी कलमा आहेत ती लावलेली आहेत आणि असं सगळं झालेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, बघितलं, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो. या सगळ्यामध्ये आता तुम्ही रविराज काका आणि प्रिया यांची गाठभेट घडवून आणली, तुमच्या माथ्यात काय पडलं? लगेचच तिने जाऊन चुगली केली, लगेचच हलक्या कानाच्या रविराज काकांनी केस टाकली. बरं आता एक केस सॉल्व्ह होते न होते तोपर्यंत इकडे आता कुसुम तिकडे आता विमल येते. विमल आल्यावरती म्हणते, दादा ही नोटीस आली. आता कसली नोटीस आली? एक तर नोटीस पाठवलेली आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन ती नोटीस उघडून पाहतो तर त्याच्यामध्ये असतं ते म्हणजे दामिनी देशमुख यांनी पाठवलेला समन्स. उद्याच्या उद्या कोर्टामध्ये हजर व्हायचं आहे. आता एकाच दिवशी दोन केस कोर्टामध्ये लागल्यामुळे आता अर्जुन गडबडतो, कारण एकाच वेळेला एकच केस लढू शकणार असतो. पण आता अर्जुनच्या डोक्यामध्ये एक विचार येतो, या केसची जी कॉमन कडी आहे ती म्हणजे प्रिया. प्रियाच्या व्हिडिओमुळे हे सगळं झालेलं आहे. जर मुळातच हा व्हिडिओ आपल्याकडे असता तर नक्कीच त्याच्यामध्ये असं काहीतरी होतं ज्याच्यामुळे तिने तो व्हिडिओ डिलीट केला होता. म्हणजे त्याच्यामध्ये केसच्या संदर्भातलं पण काही आहे आणि तो व्हिडिओ जर का आपल्याकडे आला तर सायलीला सुद्धा निर्दोष सिद्ध करता येईल. मग इकडे आता अर्जुन चैतन्याच्या इथे येतो. चैतन्याला आल्यावरती तो गोष्टी समजावून सांगतो, बघितलंस म्हणजे सायलीने त्या दिवशी काय केलं तर आता रविराज सर आणि आता इकडे प्रिया यांचे दुरावे मिटवले. पण आज आज तिने जाऊन चुगली केली की सायलीने व्हिडिओ कॅमेरा तिकडे फिट केला होता आणि व्हिडिओ केला. यावरती चैतन्य म्हणतो, आपल्या हातात तो व्हिडिओ असता तर. यावरती चैतन्य म्हणतो, अरे तर कशाला, आपण वकील आहोत वकील, आपण काहीही करू शकतो. आपला आहे ना एक खास पंटर, प्रत्येक गोष्ट डिलीट केलेली रिकव्हर करू शकतो. अरे हाय काय आणि नाही काय, तिने ज्या अर्थी तो व्हिडिओ डिलीट केलाय त्या अर्थी नक्कीच त्यात काहीतरी आहे. अर्जुन तुला कळतंय का, विनाशकाले विपरीत बुद्धी. अर्जुन म्हणतो बरोबर आहे, हिला विपरीत बुद्धी झाली, हिचा विनाशकाल जवळ आलाय म्हणून तिने जाऊन आता इकडे रविराज काकांना म्हणजे सिनियरला कंप्लेंट केलेली आहे. शंभर टक्के आता हिचा विनाश जवळ आलाय. तो व्हिडिओ रिकव्हर झाला की कोर्टात एकाच वेळेला दणका उडवून टाकूया, लगेचच फोन लाव आपल्या पंटरला. असं म्हटल्यावर ती ताबडतोब त्याला फोन केला जातो आणि त्यानंतर त्याला सांगितलं जातं की हा हा नंबर आहे, हा हा मोबाईल आहे आणि या मोबाईलमध्ये रिसेंटली तीन चार दिवसापूर्वी डिलीट झालेला व्हिडिओ रिकव्हर करायचा आहे. मग काय, लवकरात लवकर म्हणजे आजच्या आज हा रिकव्हर डिलीट झाला पाहिजे असं अर्जुन आणि चैतन्य सांगतात. आणि तो सांगतो, सर तुम्ही काळजीच करू नका, तुमचा व्हिडिओ रिकव्हर झाला म्हणून. इकडे प्रतिमाला चिंता वाटते आणि ती सायलीला कॉल करते. हॅलो सायली, अगं यांनी तुला कसली नोटीस पाठवले, तू कसला व्हिडिओ ठेवला होतास? यावरती सायली आता सांगायला लागते, काही नाही प्रतिमा आत्या, मला अजूनही असं वाटतंय की प्रिया या सगळ्यांना फसवते आहे आणि म्हणून मी तिच्या रूम मध्ये मी तिच्या रूम मध्ये ठेवला होता मोबाईल. हो माझ्याकडून झाली चूक, मला माहिती आहे माझ्याकडून चूक झाली, तरी सुद्धा मला विश्वास आहे की त्यात काहीतरी सापडलं असतं. यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, अगं पण तुझ्यावरतीच केस टाकली ना, म्हणजे बघितलंस ही तन्वी किती विचित्र आहे ती. यावरती सायली म्हणते, प्रतिमा त्यात तुम्ही काळजी करू नका, माझा अर्जुन सरांवरती पूर्ण विश्वास आहे, ते या सगळ्यामधून मला नक्की बाहेर काढतीलच. असं म्हणत सायली आपल्या मतावरती ठाम असते. प्रतिमा सांगते, तुला माझ्याकडून जर काही मदत लागली ना तर नक्की मी मदत करेल आणि मी सुद्धा कोर्टामध्ये येत आहे या सगळ्यामध्ये आता तुला सपोर्ट करायला. प्रतिमा कोर्टात यायला.
इकडे तोपर्यंत व्हिडिओ रिकवर झाल्याचं अर्जुनला बातमी समजते आणि त्यावरती अर्जुन सांगतो ताबडतोब मला तो व्हिडिओ मेल कर, ताबडतोब. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो लवकर लवकर तो लॅपटॉपवरती व्हिडिओ लाव, आत्ताच्या आत्ता बघूया काय आहे त्या व्हिडिओमध्ये. झालं, तो व्हिडिओ रिकवर झाल्यावरती दोन्ही case at a time solve होणार असतात आणि दोन्ही केस सॉल्व्ह झाल्यावरती आता मात्र इकडे ज्या वेळेला तो व्हिडिओ दिसतो त्या व्हिडिओ मधलं सत्य पाहून अर्जुन चैतन्य यांचा आता रक्त सळसळायला लागतं. तर तो व्हिडिओ असा असतो. या व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिले प्रियाने फोन लावलेला असतो महिपतला. महिपतला फोन लावून ए हे बघा, तुमच्या मुलीच्या बाजूने मी आता खोटी साक्ष देत आहे, तुमची मुलगी या सगळ्यामध्ये आता म्हणजे खोट खून केलेला आहे, तरी सुद्धा मी नाव घेते मधुकर पाटलांचं आणि या सगळ्यामुळे आता मला किती त्रास होतोय तुम्हाला कळतंय, याची भरपाई तर राहिली बाजूला, पण मला बाजूला करताय ते नाही चालणार. हा पहिला पार्ट. आणि दुसरा पार्ट, तिने आपल्या गळ्यातलं लॉकेट काढत हे वाक्य बोललेलं असतं की जर मधुकर पाटलाला समजलं की हे लॉकेट माझ्या गळ्यात आहे तर माझं काही खरं नाहीये, मधुकर पाटलांनी हे लॉकेट माझ्या गळ्यात पाहिलं तर सायली खरी तन्वी आहे, कारण हे लॉकेट पहिलं तिच्या गळ्यात होतं हे त्याला समजेल. नाही नाही, बाकी सगळ्यांना मी कसंही मूर्ख बनवू शकते, पण या सगळ्यामध्ये मी या मधुकर पाटलाला नाही मूर्ख बनवू शकत, म्हणून आता या सायलीच्या गाठोड्यामध्ये मी हे सगळं टाकते, सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य समजायलाच नको. आता या सगळ्यामध्ये सायलीच खरी तन्वी आहे हे ती पुटपुटलेली असते, पण हे माझं नाहीये हे मधुकर पाटील ओळखेल हे वाक्य स्पष्ट ऐकू येत असतं. आता दोन वाक्यांची ज्या वेळेला अर्जुनला क्लिअर सगळी ऐकणी येते त्यावेळेला अर्जुन चैतन्य पेटून उठतो. अर्जुन ताबडतोब फोन फिरवतो आणि या मोबाईलमध्ये शेवटचं वाक्य, या व्हिडिओमध्ये शेवटचं वाक्य व्यवस्थितरित्या ऐकू येत नाहीये, प्लीज काय असेल ते लवकरात लवकर रिकवर करा आणि ते शेवटचं वाक्य मला ऐकवा, उद्या कोर्टामध्ये जाईपर्यंत शेवटचं वाक्य मला ऐकायला आलं पाहिजे असं त्याला सांगतो. यावर तो म्हणतो सर मी प्रयत्न करेन असं म्हटल्यावर अर्जुन म्हणतो नाही, तुमचं बेस्ट मधले बेस्ट द्या. यावरती चैतन्य म्हणतो अर्जुन इतकं पण खूप आहे ना आपल्या बरोबर. आणि यावरती आता इकडे तो सांगायला लागतो इतकं पण खूप आहे, पण खरी तन्वी कोण आहे कदाचित हे ती बोललेली आहे, हे पण मला जाणून घ्यायचं आहे. यावरती चैतन्य म्हणतो आता हे सत्य डायरेक्ट कोर्टात रिव्हील करूया. अर्जुन म्हणतो रिव्हील म्हणजे काय, उद्याच्या दिवशी पहिली केस सायलीच्या निकालात लावू, सायलीने का हे सगळं केलं क्रिमिनलला पकडण्यासाठी, उलट तिला पुरस्कार द्यायच्या ऐवजी तुम्ही तिला कोर्टात घसटताय हे एक सिद्ध करू आणि त्यानंतर साक्षीच्या केसमध्ये अशी हिला उभी आडवी फाडून टाकतो ना तू बघच असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुनने खूप मोठा धमाका करत दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये ऍट अ टाइम दोन केस लढणार असतो. झालं, कोर्टाचा दिवस उजाड. कोर्टात पहिली केस उभी राहते ती म्हणजे रविराजांनी टाकलेल्या दाव्याची.
रविराज कोर्टात हजर राहतात आणि आपल्या मुलीची केस लढण्यासाठी ते आता सायलीला कोर्टात बोलवतात. सायलीला अर्जुनने ऑलरेडी सांगितलेलं असतं की कोर्टामध्ये कसं कसं आणि काय काय होणार आहे ते. तोपर्यंत दामिनी देशमुखला हा सगळा प्रकार माहीत नसतो. मग त्यानंतर रविराज कोर्टामध्ये सायलीवरती केस टाकत रविराज सांगतात की या सगळ्यामध्ये आता मला सायली सुभेदार यांना एक गोष्ट विचारायची आहे की त्यांनी माझ्या मुलीच्या रूममध्ये जाऊन व्हिडिओ बनवला होता का, हो किंवा नाही? यावरती सायली हो उत्तर देताच रविराज म्हणतात, कोर्टात मला बाकी काही प्रूव्ह करायची गरज नाहीये, माझ्या मुलीचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि ही तिची स्वतःला मोठी जाऊ समजते. तिच्या बेडरूम मध्ये जाऊन हिने आता स्वतःच तो व्हिडिओ लावून ठेवलेला होता, रेकॉर्डिंग चालू केलं होतं. म्हणजे या बाईंना माझ्या मुलीच्या रूम मधून काय रिकव्हर करायचं होतं? याच्यावरती मी मानहानीचा दावा टाकतोय आणि योग्य ती शिक्षा होऊन माझ्या मुलीला न्याय मिळवून द्यावा असं म्हणतोय. सायली आपला गुन्हा कबूल करते, हो जज साहेब, मी मोबाईल ठेवला होता. अर्जुन म्हणतो ठीक आहे, माझ्या बायकोने म्हणजेच आता सायली सुभेदार यांनी गुन्हा कबूल केलाय, पण आता गुन्हा कबूल करायची गो- गोष्ट आहे ती म्हणजे प्रिया मधुकर उर्फ आता तन्वी किल्लेदार तन्वी अश्विन सुभेदार यांची. आता मला सांगा तुम्हाला कोणत्या नावाने हाक मारू? यावरती प्रिया म्हणते याच्याशी काही देणं घेणं आहे का? तुम्ही मला कोणत्याही नावाने हाक मारा, पण तुमच्या बायकोने माझ्याबद्दल जे काही घाणेरडी कारस्थानं केलेत ना ती सगळी घाणेरडी कारस्थानं पहिली संपवून टाका. यावरती अर्जुन म्हणतो संपवायलाच मी सगळं इकडे आलोय. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मिलॉर्ड, मला एकाच वेळेला दोन केस लढायचे आहेत, त्यामुळे आता जे काही बोलेन ना ते सुद्धा तुम्ही त्या केस संदर्भात म्हणजे योग्य रीतीने घ्याल असं मी अपेक्षा करतो. बरं ठीक आहे, मग माझ्या बायकोने म्हणजे सायली सुभेदार यांनी तुमच्या रूम मध्ये मोबाईल ठेवला, मग त्या मोबाईलमध्ये त्यांना काय सापडलं? यावरती प्रिया म्हणते काही नाही सापडलं, कारण मी तो मोबाईल पाहिला. यावरती अर्जुन म्हणतो अच्छा, मग त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह होतं का? प्रिया म्हणते ते मी कोर्टात का सांगू? अर्जुन म्हणतो नव्हतं काही आक्षेपार्ह, कारण त्या दिवशी तुमचे मिस्टर अश्विन सुभेदार हे गेले होते साडेसहा वाजता, डॉट साडेसहा वाजता ते गेले होते त्यांच्या ऑपरेशनसाठी आणि ते दिवसभर येणार नव्हते कारण कंटिन्यू त्यांची तीन ते चार ऑपरेशन होती, बरोबर आहे? यावरती प्रिया सांगते हो. यावरती अर्जुन म्हणतो मग आक्षेपार्ह काय होतं बेडरूम मध्ये? यावरती प्रिया म्हणते काहीही असू शकतं. त्यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ डिलीट केलात. यावरती प्रिया सांगते हो, मी माझ्या प्रायव्हेट गोष्टी का या सगळ्यामध्ये सगळ्या जगाला दाखवायला ठेवू? यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, पण कसं आहे ना, कधी कधी ज्या वेळेला क्रिमिनल असतो ना त्याच्या प्रायव्हेट गोष्टी आम्हाला शोधायला लागतात. प्रिया म्हणते म्हणजे मी क्रिमिनल आहे? अर्जुन म्हणतो ते असं नाही ना सिद्ध होणार, तो व्हिडिओ ज्या वेळेला येईल ना तेव्हा सिद्ध होईल. सायली विचार करते अर्जुन सर हे सगळं काय बोलतायत, इतकं घुमवून बोलण्यापेक्षा डायरेक्ट कोर्टात व्हिडिओ दाखवायचा ना. यावरती इकडे आता प्रिया सांगायला लागते हे बघा तुम्ही काय बोलताय मला माहित नाहीये, पण माझ्यावर माझ्या या सगळ्यामध्ये मी अब्रू नुकसानीचा दावा केलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो ते तर मला कळलं, पण तुम्हाला हे माहिती आहे का वकील पोलीस या सगळ्यांकडे असे काही रिसोर्सेस असतात की डिलीटेड व्हिडिओ ते रिकव्हर करू शकतात? रविराज ऑब्जेक्शन घेतात, माझ्या मुलीचा पर्सनल व्हिडिओ इकडे रिकव्हर करायची मी परवानगी देत नाही. यावरती अर्जुन सांगतो, मुळातच जर त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह किंवा एखाद्या स्त्रीच्या इमेजला काळीमा लागण्यासारखं जर काही असतं ना तर मुळातच आम्ही तो रिकव्हर केलाच नसता, पण तसं काहीही नाहीये. प्रिया म्हणते काय रिकव्हर केलात? ओ my God. Priya डोक्याला हात लावून बसते आणि प्रिया डोक्याला ज्या वेळेला हात लावते त्यावेळेला अर्जुन म्हणतो येस, आम्ही तो व्हिडिओ रिकव्हर केलाय आणि मी कोर्टामध्ये तो व्हिडिओ दाखवण्याची आता पूर्णपणे परवानगी मागतोय. व्हिडिओचा जो फुल पहिला अर्धा पार्ट आहे तो माझ्या दुसऱ्या केस संदर्भातला आहे आणि त्यानंतरचा जो अर्धा पार्ट आहे तो या केस संदर्भातला आहे. या सगळ्यानंतर रविराजांचे सुद्धा डोळे उघडणार आहेत असं म्हणत अर्जुन कोर्टासमोर व्हिडिओ माग दाखवण्याची परवानगी मागतात. चुटकीत परवानगी मिळते. सायली आता खूप उत्सुक असते, पण अजूनही सायलीला हे कळलं नसतं की प्रिया ही तन्वी नाहीये, त्यामुळे सायली या सगळ्यामध्ये थोडीशी कन्फ्युज असते. मग आता दयेची भीक मागत प्रिया म्हणते नाही नाही, मला या सगळ्यामध्ये हा व्हिडिओ प्ले नाही करायचा आहे प्लीज. यावरती अर्जुन सांगायला लागतो, हे बघा, मुळातच तुमच्याबद्दल आक्षेपार्ह काही नसलं तरी माझ्या बायकोवरती केलेला दावा कसा खोटा आहे, माझी बायको खोटारडी नाही, तुम्ही खोटारडे आहात हे सिद्ध करणारा हा व्हिडिओ आहे. आणि या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीला माफी मिळणार नाहीये. आता बघा सगळ्यांनी व्हिडिओ. आता इकडे अर्जुन या सगळ्यामध्ये व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओमध्ये आता इकडे प्रियाने सांगितलेलं असतं की हे लॉकेट माझं नाहीये, मी तन्वी नाही. हे आता लगेचच ज्या वेळेला मधुभाऊ हे लॉकेट बघतील तेव्हा ओळखतील, कारण हे लॉकेट लहानपणी माझ्या गळ्यात नव्हतं. मी हे लॉकेट काढून ठेवते म्हणजे मी तन्वी किल्लेदार नाहीये हे समजणार. आणि पहिल्या हाफ पार्ट मधलं आता असतं महिपत सोबत फोन की साक्षी शिकरे यांनी आता खून केलाय पण मी खोटं बोलले. हा सगळा व्हिडिओ समोर आल्यावरती कोर्ट स्तब्ध होतं, कारण प्रियाचं पूर्णपणे बोलणं स्पष्ट ऐकू येत असतं. प्रिया काय बोलते काय करते सगळं समोर आलेलं असतं. रविराजांच्या डोळ्यात पाणी तरळतं, म्हणजे ही तन्वी नाहीये असं म्हणत रविराज स्वतःच हक्का बक्का होत. आणि त्यानंतर अर्जुन सांगतो, आता मला सांगा, हे सत्य पकडण्यासाठी जर का माझ्या बायकोने हा कॅमेरा ठेवला तर याच्यात काय चुकीचं आहे? एका निरपराधाला अडकवणारी ही बाई, साक्षी शिकरे यांची त्यांना वाचवणारी ही बाई, तन्वी किल्लेदार नसून रविराज किल्लेदार यांना फसवणारी बाई, इतकी क्रिमिनल माइंडेड बाईचं सत्य पकडण्यासाठी जर माझ्या बायकोने कॅमेरा लावला तर तिला तर अवॉर्ड द्यायला पाहिजे. तर रविराज किल्लेदार यांनी केस केले आपल्या खोट्या मुलीसाठी असं म्हणत अर्जुनने कोर्टात फाड फाड सगळं फाडून टाकत इकडे आता रविराजांना पूर्णपणे नेस्तनाबूत करून टाकलेलं. रविराजांना मान खाली घालण्याशिवाय पर्यायच नसतो. आता हा झाला एक हाफ एक केस, दुसऱ्या केसमध्ये येणार असते दामिनी देशमुख. दामिनी देशमुखच्या समोर हाच व्हिडिओ दाखवल्यावरती प्रियाच्या कारस्थानाचा पर्दाफाश, साक्षीने खून केलाय सत्य समोर, एक पार्ट जिंकलाय, दुसरा पार्ट जिंकायचं बाकी आहे. दुसऱ्या पार्टमध्ये ज्या वेळेला दामिनी देशमुखच्या समोर हा व्हिडिओ येणार तेव्हा काय होणार, कसं घडणार, दामिनी देशमुख या सगळ्यामध्ये पहिल्याच दिवशी तोंडावरती कशी आपटणार, सगळं सगळं पाहायला मिळणार आहे. असेच ट्विस्ट पाहायचे असतील तर आजच चॅनलला सबस्क्राईब.